हाय फ्रेंड्स, मी समीक्षा आणि समीक्षाच रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत खानदेशी प्रसिद्ध असे वांग्याचे भरीत. एका नवीन वेगळ्या पद्धतीत असे हे भरीत आपण आज बनवणार आहोत. अतिशय झटपट आणि चविष्ट असे हे भरीत आज आपण पाहूयात कसे करायचे ते. त्यासोबत recipe आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि recipe शेअर करा असे माझे निवेदन आहे.
हे बघा, हे मी जवळपास दोनशे ग्रॅम काळं वांगं घेतलेलं आहे आणि आता हे मी कापून घेणार आहे. काही रेसिपींमध्ये वांगं हे गॅसच्या फ्लेमवर भाजून घेतात, तर ते आरोग्याच्या दृष्टीने घातक आहे. आता हे मी याचे मी फोडी करून घेणार आहे. इथे वांगं छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हे बघा, मी अशा पद्धतीने त्या वांग्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि आता आपण या तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचे आहेत.
इथे तव्यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढं तेल घ्यायचं आहे आणि या तेलामध्ये या वांग्याच्या फोडी मी छान तळून घेणार आहे. डायरेक्ट गॅसवर भाजण्यापेक्षा अशा पद्धतीने जर तुम्ही वांग्याच्या फोडी तळून घेतल्या तर वांग्याचं भरीत तसंच लागतं, त्याच्यापेक्षा छान चविष्ट लागतं. परंतु गॅसच्या फ्लेमवर आपण भाजलं तर ते आरोग्याच्या दृष्टीने घातक असतं. गॅसचे फ्लेम थोडे हाय करून व्यवस्थित हे तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने केलेल्या भरीतला तेलही खूप कमी लागतं. वांग्यांचा कलर असा होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे. आता बघा, सहज वांगे मॅश होत आहेत, तर या कंडिशनला आपण वांगे काढून घ्यायचे आहे. आता इथे मी एका वेगळ्या ताटलीमध्ये हे वांगे काढून घेत आहे. आता त्याच तव्यामध्ये मी थोडं तेल टाकत आहे फोडणीसाठी. तर इथे मिरची, लसूण आणि जिरे याची पेस्ट केलेली आहे, ती मी याच्यात टाकणार आहे. पेस्ट छान परतवून घ्यायची आहे. आता इथे भरीतसाठी कापून ठेवलेले उभे चिरलेले कांदे मी टाकणार आहे. कांदेही छान ट्रान्सपरंट होईपर्यंत इथे भाजून घेणार आहे. कांदा इथे ट्रान्सपरंट आणि व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता थोडा कढीपत्ता आणि टोमॅटोच्या फोडी टाकणार आहे. एक दोन तीन मिनिटं परतवल्यानंतर आपल्याला पुढील मसाले टाकून घ्यायचे आहेत. इथे थोडं टाकणार आहे गरम मसाला, इथे टाकणार आहे थोडीशी हळद आणि आपण मिरची वापरलेली आहे ती पण तिखट आहे म्हणून इथे फक्त कांदा लसूण वा मसाला वापरायचा आहे. आता हे मसाले छान एकजीव करून घ्यायचे.
मसाले छान एकजीव झालेले आहेत आणि छान भाजले पण गेलेले आहेत. आता मगाशी तळून घेतलेले वांग्याच्या फोडी आपण मॅश केलेले आहेत, ते आपण इथे टाकून घ्यायचे आहेत. हे बघा, हे सर्व पदार्थ एकजीव करून घ्यायचे छान. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे कोवळी अशी कांद्याची पात टाकत आहे, ज्याच्याने भरीतला शोभा येईल, चव तर येईलच. पदार्थ किती छान लागतो याच्यापेक्षा तो छान किती दिसतो हे पण खूप महत्त्वाचं असतं. तुम्हाला या ठिकाणी हवी असल्यास कोथिंबीर टाकू शकता. इथे आपलं मस्त झणझणीत भरीत, वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. बघा.
तर आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच वेळात वेळ काढून samiksha's recipe या चॅनलला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया पुन्हा अशाच एका नाविन्यपूर्ण recipe सह. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त खा.